चटपटीत कचोरी करण्यासाठी मी तीन बटाटे उकडून किसून घेतलेले आहेत. आता यामध्ये आपल्याला समप्रमाणामध्ये तीन चमचे साबुदाणा पीठ आणि तीन चमचे वराईचं पीठ करून घालून घ्यायचं आहे. हे घरीच केलेलं पीठ आहे, विकतचं पीठ घातलं तरीही चालेल. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आणि पाणी न घालता हे पीठ व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. यानंतर याच्या आतलं आपण स्टफिंग करायला घेऊया. त्या स्टफिंगसाठी आपल्याला एक वाटी किसलेला नारळ लागणार आहे, अर्धी वाटी शेंगदाणे आणि ड्रायफ्रूट्स तुमच्या आवडीनुसार तुम्ही काजू, बदाम आणि बेदाणे घालू शकता. यामध्ये चवीनुसार साखर, मीठ आणि लिंबाचा रस घालून घ्यायचा. हिरवी मिरची आणि आलं ठेचून घालून घ्यायचं आहे. थोडासा चटपटीतपणा यावा यासाठी यामध्ये लिंबाचा रस घालून घ्यायचा आणि किंचितसं मीठ घालून घ्यायचं आहे. सगळं छान एकत्र करून घ्यायचं. आता हे जे आपण पीठ मळून ठेवलेलं आहे याची अशी बोटाने खोलगट वाटी करून घ्यायची आहे. मोदकाचं जसं सारण भरतो त्या पद्धतीने इथे एक चमचा सारण भरून घ्यायचा आहे आणि व्यवस्थित बंद करायचं आहे. बंद केल्यानंतर हे आपल्याला साबुदाणा पिठामध्ये चांगलं घोळवून घ्यायचं आहे आणि त्यानंतर हाय फ्लेमवरती ह्या कचोऱ्या छान तळून घ्यायच्या आहेत. खूप जास्त लो फ्लेमवरती तळायचे नाही आहे, मीडियम टू हाय फ्लेमवरती या कचोरी अशा पद्धतीने गोल्डन ब्राऊन होईपर्यंत तळून घ्यायच्या आहेत. तर अशा या मस्त उपवासाच्या चटपटीत कचोरी अगदी पटकन तयार होतात.